नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. सीना नदीला आलेल्या पुरामुळे प्रत्येक गावचा संपर्क तुटला. जसं की बार्शी असेल, सोलापूर लांबोटी या पुलावरून पाणी गेलं आणि जवळपास लांबोटीपासून टेंभुर्णीपर्यंत हे ट्रॅफिक जाम झालं. वरवडे टोल नाक्यावरती तिथंही जिथं जागा मिळेल तिथे वाहनधारकांनी आपल्या गाड्या लावल्या आणि कमीत कमी सतरा अठरा तास ह्या गाड्या उभ्या होत्या. परंतु कुठंतरी माणुसकी महाराष्ट्रामध्ये जिवंत आहे याचं उदाहरण म्हणजे वरवडे टोल नाका. आणि या वरवडे टोल नाक्यांनी आमच्या ड्रायव्हर भाऊंसाठी जेवणाची लगबग सुरू केली. त्यांना खरं तर पोटाला माणसाला हवं असतं, कारण जेवण केलं तरच माणूस शांत होतो आणि हे भूक कोण भागवणार, तर अर्थातच माणुसकी. आणि या माणुसकी म्हणजे टोलनाक्यावरील सर्व कर्मचारी यांनी लगबग सुरू केली. राईस असेल किंवा चहा असेल, चहा पाणी असेल, हे सर्वांना दिलं आणि तिथं मोठी लट अशी एक पंगत बसली रस्त्यावरती. आणि खरं तर हे फक्त महाराष्ट्रामध्ये घडू शकतं, कारण माणुसकी अजून जिवंत आहे. मग नैसर्गिक कोणतेही आपत्ती येऊ द्या, त्याला सामोरे जाण्याची ताकद फक्त माणसामध्ये आहे आणि त्यांना जेवण घालण्याची ताकद सुद्धा माणसामध्येच आहे. याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे वरवडे टोल नाका आणि तेथील कर्मचारी.